नमस्कार, मी वैभवी श्रीमान. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूयात हेडलाइन्स.
सकारात्मक पत्रकारितेला प्राधान्य देण्याची गरज, भाजप प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारेंचे प्रतिपादन. पत्रकार दिनानिमित्त आयोजित केलेल्या पत्रकारांचा भंडारांनी केला सन्मान. सोलापूरकरांनी हाताने विणलेले वस्त्र प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला घालण्यात येणार. विवेकानंद केंद्राचा धागा विणूया श्रीरामांसाठी, ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी केले आवाहन. आणि शहरातील पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांच्या झाल्या बदल्या, पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांनी काढले आदेश.
सकारात्मक पत्रकारितेला प्राधान्य देण्याची गरज असल्याचे प्रतिपादन भाजपा प्रदेशा उपाध्यक्ष माधव भंडारी यांनी श्री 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 बसवारूढ महास्वामींजी मठात पत्रकार दिनानिमित्त आयोजित केलेल्या पत्रकारांच्या सन्मानाप्रसंगी केले.
सकारात्मक घटनांच्या वाचनामुळे वाचकांवर पर्यायाने समाजावर चांगला परिणाम होतो. त्यामुळे पत्रकारांनी सकारात्मक पत्रकारितेला प्राधान्य देण्याची गरज आहे, असे प्रतिपादन भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांनी केले. पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला शुक्रवारी श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे कस्तुरबा नगर येथे मठात पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर श्री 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 बसवारूढ महास्वामी मठाचे संस्थापक श्रोब्र श्री ईश्वरानंद महास्वामीजी, मठाधिपती श्रोब श्री शिवपुत्र महास्वामीजी, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, डॉक्टर वैशंपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता राजशेखर जेऊरकर, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, व्यंकटेश पटवारी, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत माने, ज्येष्ठ पत्रकार विजय देशपांडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष मनीष केत, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी कृष्णात पाटील, डॉक्टर अनिल सर्जे, ॲडव्होकेट होसमनी उपस्थित होते. यावेळी पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तसेच सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी सलग 11 वेळा निवड झाल्याबद्दल विक्रम खेलबुडे यांचा तर सीबीआयचे विशेष सरकारी वकीलपदी निवड झाल्याबद्दल ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. भांडारी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना समाजात बहुसंख्येने असलेले सज्जन निष्क्रिय राहिल्यामुळे अत्यंत कमी संख्येने असलेल्या दुर्जनांचे बळावते. त्यामुळे पत्रकारांनी समाजातील सज्जन शक्तीला बळ देऊन सकारात्मक बाबी अधिक ठळकपणे समाजासमोर आणाव्यात.
पत्रकारितेच्या मूळ तत्वांशी असलेली बांधिलकी न सोडता बाळशास्त्री जांभेकर यांचा वारसा पुढे नेण्याबाबत चिंतन करावे, असेही भांडारी यांनी सांगितले. यावेळी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत म्हणाले, पत्रकारितेतून सत्य परिस्थिती समोर आली नाही तर सामाजिक समतोल बिघडू शकतो. त्यामुळे पत्रकारांनी निरपेक्ष आणि निर्भीड पत्रकारिता करावी, असेही ॲडव्होकेट राजपूत यांनी सांगितले. डॉक्टर अनिल सर्जे यांनी प्रास्ताविक केले. राजेंद्र बलसुरे यांनी परिचय करून दिला. ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी यांनी सूत्रसंचालन केले तर सिद्धार्थ सर्जे यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी राजू हौशेट्टी, शरणमठ ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक श्रीनिवास पुरुड आदी उपस्थित होते.
झालं तर क्षमा असावी. मी पुण्यात एक कार्यक्रमात गेलो होतो, फडणवीस साहेब होते तिथं, सगळे संपादक होते मोठमोठे. त्यांनी म्हटलं एक असं जसं आपण भंडारी साहेबांना बोललो तसं बेळगावमध्ये त्यांना बोलवले होते म्हणे, त्यांच्याच अध्यक्षतेखाली सर्व कार्यक्रम होता. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये त्यांनी जे काही विषय सांगितलेत ते सगळं होतं, पण फक्त त्यांचं नाव नव्हतं, कोणी सांगितले असं. त्याने अजून एक विषय म्हटले, सरकारमध्ये जे गटबाजी आहेत ते कमी, त्याच्यापेक्षा जास्त गटबाजी आपल्या पत्रकार लोकांमध्ये आहे असं म्हणत.
जिल्हा सरकारी वकील आहे, त्यामुळे कायदेशीर दोन गोष्टी बोलल्या पाहिजेत म्हणून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. सर्व पत्रकारांनी पत्रकारिता करताना कायद्याचा अभ्यास केला पाहिजे. जसं आपण म्हणतो की लोकशाहीचा चौथा स्तंभ ही पत्रकारिता आहे. पत्रकारांनी पत्रकारिता ही निर्भीड व निरपेक्षपणे केली पाहिजे. निरपेक्ष शब्दावर मला जरा जास्त जोर राहील. जरी मगाशी या ठिकाणी सांगितलं की पत्रकारांना धन मिळालं पाहिजे, त्याला मी जोडून असं सांगेन की सरकारच्या वतीनं पत्रकारांना मानधन मिळालं पाहिजे. आदरणीय माधवजी भंडारींना माझी अशी विनंती राहील की त्यांना शासनाकडून योग्य ते मानधनाची शिफारस आपण शासनाला करावी. कारण खायला अन्न मिळालं तर तो मनुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकतो. कित्येक एक ठराविक जर पेपर सोडले किंवा चॅनल सोडले तर कित्येक पत्रकारांना मानधन मिळत नाही आणि मानधन व्यवस्थित नसल्यामुळं पत्रकारांच्या पत्रकार
बाळशास्त्रींचं पत्रकारितेमधलं योगदान आणि त्यांचं कर्तृत्व हे विलक्षण होतं. अत्यंत कमी आयुष्य लाभलेलं असून सुद्धा त्यांनी जे कर्तबगारी दाखवली ती आज जवळजवळ 175 वर्ष झाली तरी अबाधित आहे. याच्यातच सगळं त्यांचं मोठेपण आपल्याला समजून येतं. त्यामुळे या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने बाळशास्त्रींनाही अभिवादन करतो आणि त्यांनी जो वारसा आपल्याला दिलेला आहे तो वारसा आपण पुढे कसा नेणार, पुढे चालवत कसा राहणार याबद्दल आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे, चिंतन केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने काही ना काही पावलं उचलली पाहिजेत.
आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने बोलत असताना पत्रकार गीत आपण सादर केलं, त्याच्यामध्ये जी अपेक्षा व्यक्त केली कुठे.
सोलापूरकरांनी हाताने विणलेले वस्त्र प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला घालण्यात येणार आहे. हे आपणा सर्वांसाठी भाग्याचे लक्षण आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी विवेकानंद केंद्राच्या धागा विणूया श्रीरामांसाठी या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी केले आहे.
शेकडो वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. त्या मूर्तीसाठी सोलापूरकरांनी हाताने विणलेले वस्त्र प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला घालण्यात येणार आहे. हे आपणा सर्वांसाठी भाग्याचे लक्षण आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी विवेकानंद केंद्राच्या धागा विणूया श्रीरामासाठी या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी केले. या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी, वालचंद शिक्षण समूहाचे प्रमुख डॉक्टर रणजित गांधी, आमदार सुभाष देशमुख, उद्योग व केंद्राचे नगरसंचालक दीपक पाटील, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, सोलापूर जिल्हा यंत्रमाग संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर शोभा शहा, दैनिक तरुण भारतचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे आदी मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम 5 ते 14 जानेवारी दरम्यान वालचंद महाविद्यालय समोरील श्री पंचमुखी हनुमान मंदिर येथे चालणार आहे. सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत हा उपक्रम चालणार असून सर्व सोलापूरकरांनी यात सहभागी होण्याचे आवाहन विवेकानंद केंद्रातर्फे करण्यात आले आहे. सोलापुरातून हाताने विणले जाणारे वस्त्र प्रभू श्री रामचंद्रांना अर्पण होणार आहे. या उपक्रमात तयार झालेले वस्त्र प्रभू श्रीरामांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच सदर उपक्रमास अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासचे कोषाध्यक्ष स्वामी श्री गोविंद देवगिरी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी धवलभाई शहा, रंगनाथ बंकापुरे, अंबादास नक्का, ज्ञानेश्वर मॅकल, पंचमुखी हनुमान मंदिराचे विश्वस्त राजमहेंद्र कमटम, सत्यनारायण गुरुवम, विवेकानंद केंद्राचे कार्यकर्ते, महाविद्यालय तरुण तरुणी, यंत्रमाग कामगार आणि नागरिक उपस्थित होते.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रा निर्विघ्न यशस्वीपणे पार पडण्यासाठी महापालिका पोलीस प्रशासन सज्ज झाली आहे. या दरम्यान महापालिका पोलीस अधिकारी आणि मानकरी यांनी नंदीध्वज मार्गाची संयुक्तपणे पाहणी केली.
यंदा 13 ते 16 जानेवारी दरम्यान ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची यात्रा होणार आहे. यात्रेदरम्यान परंपरागत पद्धतीने धार्मिक विधी पार पाडले जाणार आहेत. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेदरम्यान नंदीध्वजाची मिरवणूक मोठ्या थाटामाटात काढली जाते. दरम्यान महापालिका पोलीस अधिकारी आणि मानकरी यांनी शुक्रवारी नंदीध्वज मार्गाची संयुक्त पाहणी केली. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक पोलीस आयुक्त गायकवाड, तोरडमल, पोलीस निरीक्षक देशमुख, मोगल राऊत, महानगरपालिकेचे नगर अभियंता सारिका अकुलवार, यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, धनेश हिरेहब्बू, यात्रा कमिटीचे सदस्य विकास हिरेहब्बू, राजा वाले, पिंटू स्वामी, गंगाधर कल्याणकर, प्रथमेश थोबडे आदी उपस्थित होते. श्री सिद्धेश्वर यात्रा निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात येत असून यात्रेदरम्यान वाहतुकीचा मार्ग आणि पोलीस बंदोबस्त याचे नियोजन करण्यात येत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त गायकवाड यांनी दिली. प्रारंभी बाळीवेस येथील हिरेहब्बू यांच्या वाड्यात उपस्थित मान्यवरांचा सत्कार हिरेहब्बू परिवाराकडून करण्यात आला. यावेळी सिद्धेश्वर पंच कमिटीचे पदाधिकारी, महानगरपालिका अधिकारी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते. महापालिका प्रशासनाकडून आज दुसऱ्यांदा नंदीध्वज मार्गाची पाहणी केली. यापूर्वीच सर्व कामे हाती घेण्यात आली आहेत, तरीही काही अडथळे अडचणी आल्यास मानकरी यांच्याकडून त्या जाणून घेतल्या. कोणताही अडथळा व अडचणींशिवाय यात्रा पार पडावी यासाठी महापालिका प्रशासन प्रयत्नशील आहे. श्री सिद्धेश्वर यात्रेदरम्यान नंदीध्वज मार्गासह संपूर्ण यात्रेमध्ये महापालिका प्रशासनाकडून सर्वतोपरी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येतील अशी ग्वाही महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली. श्री सिद्धेश्वर यात्रेच्या दरम्यान नंदीध्वज मार्गावरील अडथळे दूर करणे, साफसफाई करणे ही कामे करण्यात आली आहेत. यासह महापालिका प्रशासनाकडून योग्य ती उपाययोजना वेळच्या वेळी करण्याचे आश्वासन महापालिका प्रशासनाकडून आम्हास मिळाले आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी देखील सिद्धेश्वर यात्रा सुकर आणि व्यवस्थित पार पडेल असा विश्वास सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी व्यक्त केला.
यंदाच्या वर्षी आपल्या सोलापूर शहरामध्ये ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांच्या महायात्रेचे नियोजन आहे. त्या नियोजनामध्ये आज त्या यात्रेचे प्रमुख मानकरी श्री राजशेखर हिरेहब्बू व त्यांची सर्व टीम आज आपण या नंदीध्वज मिरवणूक मार्गाची पाहणी करण्याकरता मल्लिकार्जुन मंदिर येथील हब्बूरायाच्या वाड्यापासून निघालेलो आहोत. आज गेल्या 15 दिवसापासून महापालिकेच्या माध्यमातून या रूटची पाहणी झालेली आहे आणि या रूटवर ज्या ज्या काही अडचणी आहेत नंदीध्वज मिरवणुकाच्या अनुषंगाने त्या अडचणीच्या बाबतीत महापालिकेने अगोदरच काम हाती घेण्यात आलेलं आहे. तथापि आजच्या पाहणीमध्ये ज्या काही सूचना यांच्याकडून प्राप्त होतील मानकरींच्या माध्यमातून, त्या सूचनाचं आपण महापालिकेकडून तंतोतंत पालन करून कुठेही मिरवणुकीला अडथळा होणार नाही या दृष्टिकोनातून महापालिकेची तयारी करण्यात येईल.
आज रोजी होणाऱ्या ग्रामदैवत सिद्ध शिवयोगी सिद्धरामची यात्रा उद्या 13/1/2024 पर्यंत सुरू आहे. तत्पूर्वी आज रूट मार्च सुरू झालेला आहे. त्यामध्ये महापालिकेचे उपायुक्त कारंजे साहेब आहेत, पोलीस अधिकारी आपलं गायकवाड साहेब, तोडरमल साहेब, सर्व PI साहेब आहेत. आणि आज आम्ही सर्व 68 लिंक फिरून कुठं कुठं काय काय प्रॉब्लेम आहे तो सर्व नोंद घेऊन महापालिकेने आपलं पोलीस खात्यात देऊन येणेकरून 4 दिवस कुठल्याही आपला कुठेही अडथळा येऊ नये हे करायचा आमचा प्रयत्न आहे. हे करून काय करून यात्रा निर्विघ्नपणे आपण सगळे मिळून पार पाडू, एवढेच मी सगळ्यात नम्र विनंती आहे.
आज आपण पाहणी करतोय, हा ॲक्च्युली दुसरा सर्वे आहे आणि शेवटचा सर्वे आहे, जेणेकरून वाहतुकीस कुठल्या प्रकारचा अडथळा असेल तर सिक्युरिटी पॉईंट ऑफ व्ह्यू काय, कुठे आपल्याला सिक्युरिटी वाढवायची, कुठे बॅरिकेड्स लावायचे, गर्दीच्या अनुषंगाने कुठे जास्त प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने आपण आज पाहणी करत आहोत.
प्रत्यक्ष बंदोबस्ताला कधीपासून सुरुवात होईल?
प्रत्यक्ष बंदोबस्ताला साधारण आपण आता 11 तारखेपासून ही सुरुवात होणार आहे, तर 10 तारखेपासून आपण साधारण बंदोबस्त लावून घेतो.
मजरेवाडी इथल्या हिंदू लिंगायत स्मशानभूमी विकास कामासाठी 3 कोटी निधी द्यावे अशी मागणी विजयकुमार हत्तुरे यांनी आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे केली आहे.
सोलापूर शहर हद्दवाढ भागातील श्री सिद्धेश्वर साखर कारखान्यालगत मजरेवाडी परिसरातील हिंदू लिंगायत रुद्रभूमी नागरिकांसाठी स्मशानभूमी 2009 मध्ये माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, विष्णुपंत कोठे तसेच सोलापूरचे तत्कालीन मनपा आयुक्त रणजितसिंह देओल यांच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने स्मशानभूमीसाठी 3 एकर जमीन भूसंपादन करून कार्यान्वित करण्यात आली होती. सन 2010 नंतर मनपा आयुक्त सौरभराव चंद्रकांत गुडेराव सन 2010 नंतर मनपा आयुक्त सौरभराव चंद्रकांत गुडेवार यांनी स्मशानभूमी सुधारण्याकरता वेळोवेळी निधी देऊन हिंदू लोकांसाठी 1 एकर जागेमध्ये दहन शेड, वेटिंग शेड बांधण्यात आले होते. लिंगायत समाजातील लोकांसाठी 2 एकर जागेमध्ये रुद्रभूमी करण्यासाठी सोय करण्यात आली होती. सदर स्मशानभूमी येथे वॉल कंपाऊंड व अंतर्गत रोड, विजेचे दिवे, जन्म मृत्यू दाखला देण्याकरता रूम बांधण्यात आले आहेत. जुळे सोलापूर व मजरेवाडी या परिसरातील सुमारे 2 लाख लोकांची या ठिकाणी स्मशानभूमीची सोय झालेली आहे, अशी माहिती लिंगायत समाजाचे नेते तथा माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांनी दिली. परंतु गेल्या 10 वर्षांपासून सदरच्या ठिकाणी कोणतीही विकास कामे केली नसल्याने सर्व विकास कामे होणे अत्यंत गरजेचे असल्याची मागणी विजयकुमार हत्तुरे यांनी केली आहे.
सोलापूर शहरातील हद्दवाढ भागातील मजरेवाडी भागातील मजरेवाडी हिंदू व लिंगायत स्मशानभूमी 2009 मध्ये कार्यान्वित झालेले होते, पण 10 वर्षापासून आज तागायत त्या ठिकाणी विकास कामे नाही. जेव्हा आम्ही मागच्या वेळेस आयुक्त मॅडमना पत्र दिलं होतं, आपल्या सोलापूर महानगरपालिकेचे कर्तबगार आयुक्त सौ शीतल तेली उगले मॅडम यांच्याकडे निवेदन दिलं होतं व त्यांनी संबंधित माणसांना या स्मशानभूमीकडे पाठवले होते आणि त्याचा अंदाजे एस्टिमेट काढलं होतं. 3 कोटी रुपये असे एस्टिमेट निघालेलं आहे आणि आज त्यांना भेटून, प्रत्यक्षात भेटून सर्व परिस्थिती त्यांना सांगितलं असता त्यांनी तात्काळ नगर अभियंता विभागास या सर्व कामाची एस्टिमेट तयार करण्याचे आदेश दिले व लवकरात लवकर या स्मशानभूमी सुधारणाकरिता DPDC fund असो किंवा महापालिका अंदाजपत्रक असो, कोणत्याही किंवा CSR fund असो, अशा माध्यमातून आपण हा विकास कामे पूर्ण करू घेऊ असे आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचा धन्यवाद व आभार मानतो.
सोलापूर शहरातील पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्यांचे आदेश पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांनी काढले आहेत.
सोलापूर शहरातील 3 पोलीस ठाण्यांचे व नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक अशा 4 अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्यांचे आदेश पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांनी काढले आहेत. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ सीद यांची महिला सुरक्षा शाखेत, तर जेल रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जफार नासरबेग मोगल यांची विशेष शाखेकडे, जोडभावी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र हनुमंत करणकोट यांना नियंत्रण कक्षाकडे पदभार घेण्याचे आदेश काढण्यात आले आहेत. तसेच नियंत्रण कक्षाकडे सध्या कार्यरत असलेले मानसिंग श्रीनिवास खोचे येथे हे सलगरवस्ती पोलीस ठाण्याचा पदभार घेणार आहेत.
खामसवाडी ग्रामपंचायत सिद्धिविनायक परिवार व छावेने केला पत्रकारांचा सत्कार.
आज महाराष्ट्रात बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पत्रकार दिन म्हणूनही साजरी करण्यात येते. याच पत्रकार दिनाचे औचित्य साधून विविध स्तरांवर पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. ग्रामीण पत्रकारिता आजही खडतर प्रवासाची आणि बिकट आहे. पत्रकारांना विविध संकटांना सामोरे जाऊन पत्रकारिता करावी लागते. पत्रकारांमुळे समाजातील विविधता दिसते, त्यामुळे पत्रकारांचाही सन्मान होणे आवश्यक असल्याने पत्रकार सन्मान सोहळा आयोजित केला असल्याचे खामसवाडीचे सरपंच अमोल पाटील यांनी वृत्तवेधशी बोलताना सांगितले. यावेळी खामसवाडी ग्रामपंचायतीतर्फे ग्रामीण पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. सरपंच अमोल पाटील, ग्रामपंचायत सदस्य महेंद्रकुमार शेळके, विवेक शेळके, माजी सरपंच धर्माप्पा कंगले यांनी सत्कार केला. सिद्धिविनायक परिवार यांच्याकडूनही पत्रकारांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धिविनायक पालक संचालक बलराम कुलकर्णी, बँकेचे शाखा अधिकारी अभिजित सुरवसे, कर्मचारी श्याम कोळपे, अजय पांचाळ, नागरिक सुरेश बाप्पा शेळके, बाळासाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य विश्वास कोकणे यांनीही पत्रकारांचा सत्कार केला. धाराशिव छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिनेश पाटील व समता परिषदेचे सावता माळी यांनीही सत्कार केला. या सत्कार सोहळ्यासाठी सुनील पाटील दैनिक सकाळ, शिवाजी बोबडे दैनिक पुण्यनगरी, दीपक सावंत दैनिक लोकमत, गोपाल शेळके दैनिक दिव्य मराठी, हनुमंत पाटोळे साक्षी पावनज्योत व तरुण भारत वृत्तवेधचे पत्रकार सुशीलकुमार पाटील या पत्रकारांची उपस्थिती होती.
निलंगा तालुक्यात सावरी येथे शासनमान्य वाळू डेपो सुरू झाले.
वाळू तस्करीला आळा बसावा व सर्वसामान्य नागरिकांना बांधकामासाठी सवलतीच्या दरात वाळू उपलब्ध व्हावी याकरता शासनाच्या आदेशान्वये सुरू करण्यात आलेल्या निलंगा तालुक्यातील सावरी येथील वाळू घाटावरील पहिल्या वाळू डेपोचे उद्घाटन निलंग्याचे उपविभागीय अधिकारी शोभा जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी नायब तहसीलदार प्रवीण आळंदकर, महसूल सहाय्यक रमेश पाटणकर, तलाठी निंबाळकर, आमिर मोहम्मद पटेल व ग्रामस्थ उपस्थित होते. निलंगा तालुक्यातील सावरी, गिरकचाळ, शिऊर, शिरोळा, वांजरवाडा, औराद, शहाजनी, बामणी, कोकळगाव, नदी हतरगा येथील वाळू घाटाचे लिलाव झाले नसल्याने गेल्या अनेक महिन्यांपासून बांधकामासाठी नागरिकांना वाळूसाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे चढ्या भावाने वाळूची चोरून विक्री होत होती.
प्रशासनाने निलंगा तालुक्यातील सावरी, गिरकचाळ व औराद शहाजनी येथील वाळू घाटाचे लिलाव केले आहेत. नागरिकांना सवलतीच्या दरात वाळू उपलब्ध व्हावी याकरता सावरी येथील वाळू घाटावर वाळू डेपो तयार करण्यात आला असून नागरिकांना 600 रुपये प्रति ब्रास या दराने वाळू उपलब्ध होणार आहे. त्यामुळे वाळू तस्करीला आळा बसणार आहे. नागरिकांनी वाळूच्या मागणीसाठी अर्जदार म्हणून महागौण खनिज या ॲपद्वारे वाळू मागणीची नोंदणी करण्याचे आवाहन महसूल प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीच्या निलंगा तालुका अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते शेषेराव बाजीराव ममाळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीच्या निलंगा तालुका अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते शेषराव बाजीराव ममाळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या शिफारशीनुसार जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी ही नियुक्ती केली आहे. या समितीत अशासकीय अध्यक्ष, 2 शासकीय सदस्य व 9 अशासकीय सदस्यांचा समावेश आहे. या समितीच्या अध्यक्षपदी शेषराव ममाळे, अशासकीय सदस्य म्हणून हरी काळे, परमेश्वर धुमाळ, सुरेखा काळे, रवी कांबळे, माधव मरे, अमृत बसवदे, किशोर लंगोटे, भास्कर बिरादार, उत्तम लासुणे तर शासकीय सदस्य म्हणून पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व तहसीलदार निलंगा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार दिलीपराव पाटील निलंगेकर यांच्या समाधीचे दर्शन घेऊन माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर यांचे आशीर्वाद घेतले. या नियुक्तीबद्दल सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व भाजप युवा नेते अरविंदभाऊ पाटील निलंगेकर यांचे आभार व्यक्त केले असून समितीच्या माध्यमातून गरजू, वंचित, उपेक्षित वर्गातील निराधारांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे मनोदय नूतन अध्यक्ष ममाळे यांनी व्यक्त केला.
बातमीच्या शेवटी पुन्हा एक नजर हेडलाइन्सवर.
सकारात्मक पत्रकारितेला प्राधान्य देण्याची गरज, भाजप प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारेंचे प्रतिपादन. पत्रकार दिनानिमित्त आयोजित केलेल्या पत्रकारांचा भंडारांनी केला सन्मान. सोलापूरकरांनी हाताने विणलेले वस्त्र प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला घालण्यात येणार. विवेकानंद केंद्राचा धागा विणूया श्रीरामांसाठी, ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी केले आवाहन. आणि शहरातील पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांच्या झाल्या बदल्या, पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांनी काढले आदेश.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा वृत्तवेध. नमस्कार.